मुंबईतील घाटकोपर येथे अत्यंत दुर्दैवी घटना घडल्यानंतर साताऱ्यातील नगरपालिका प्रशासनानं अनधिकृत फ्लेक्स प्रकरणी ॲडव्हर्टाइजमेंट एजन्सीसह होर्डिंग फ्लेक्स लावणाऱ्या दोनशे सत्त्याण्णव जणांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. होर्डिंग्स आणि संबंधित इमारतीचे स्ट्रक्चर ऑर्डर रिपोर्ट तसेच नगरपालिकेची परवानगी सादर न केल्यास गुन्हा दाखल करणार असल्याचा इशारा मुख्य अधिकारी नगरपालिका सातारा अभिजित बापट यांनी दिला आहे. या होर्डिंग्स आणि फ्लेक्स लावणाऱ्यांना किती दिवसात या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे आणि जर या कागदपत्रांची पूर्तता न केल्यास प्रशासन कोणता ठोस पावले उचलणार याबद्दलची अधिकची माहिती घेऊया सातारा नगरपालिका अतिक्रमण विभागाचे अधिकारी प्रशांत निकम यांच्याकडून.
नमस्ते, मी प्रशांत शिवाजीराव निकम, सातारा नगरपालिकेमध्ये अतिक्रमण विभाग म्हणून काम करतो आहे. माननीय बापट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार आपण जे मुंबईमध्ये परवा दिवशी घाटकोपर येथे जी दुर्घटना, अत्यंत वाईट दुर्घटना घडली, त्यामध्ये बरेच क नागरिकांचा जीव गमवावा लागलेला आहे. त्या होर्डिंगच्या पडलेल्या होर्डिंगच्या आधारावर सातारा नगरपालिकेने क दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजीच सातारा शहरामधील जे होर्डिंगधारक आहेत, ज्यांनी नगरपालिकेच्या व्यतिरिक्त खाजगी इमारतींवर होर्डिंग्ज उभारलेले आहेत, त्या होर्डिंगधारकांना कालच नोटिसा बजावून जाहिरात बोर्ड म्हणजे होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट सादर करण्यासंदर्भात सूचित केलेलं आहे. सदरच्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी आम्ही तीन दिवसांची त्यांना मुदत देण्यात आलेली आहे. सदर तीन दिवसांच्या मुदतीमध्ये ज त्यांच्याकडनं जर कागदपत्रांची पूर्तता किंवा त्या जाहिरात बोर्डाचं ऑडिट सादर केलं गेलं नाही तर माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेल्या निर्देशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी संबंधितांवर आम्ही मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न, महाराष्ट्र विद्रुपीकरण विरोधी कायदा एकोणीसशे पंच्याण्णव, भारतीय दंड विधान संहिता एकोण अठराशे साठमधील तरतुदीनुसार दखलपात्र गुन्हे दाखल करणार आहोत. तदनंतर सदरचे होर्डिंग बेकायदेशीर आहेत या अनुषंगाने आम्ही ते जप्तीची कारवाई करून संबंधितांवर वसू दंडाची वसुली लागू करणार आहोत. या पद्धतीने नगरप सातारा नगरपालिकेने माननीय अभिजित बापट सर मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नोटिसा बजावून पुढील कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. खाजगी मिळकतींचा अद्ययावत आकडा आमचा सर्वे तर आज पुन्हा आम्ही सर्वेक्षणासाठी पाठवलेला आहोत, पण गतवर्षीचा दोनशे सत्त्याण्णवचा होर्डिंगचा आमच्याकडं जाहिरात कर नोंदणीसाठीचा अधिकृत आकडा आहे.
साताऱ्यातील बसस्थानक परिसर, पवई नाका परिसर, राजवाडा परिसर, नेताजी सुभाषचंद्र चौक, बॉम्बे रेस्टॉरंट चौक यांसारख्या अनेक ठिकाणी होर्डिंग्स असल्याचं निदर्शनास आलं आहे. याच होर्डिंग्सचा तीन दिवसात संबंधित आणि खाजगी जागेवर आणि अन्य ठिकाणी लावलेल्या होर्डिंग धारकांनी स्ट्रक्चर ऑडिट सादर न केल्यास कारवाई होणार असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. ही कारवाई कायदेशीर आणि दंडात्मक होणार असल्याची माहिती सातारा नगरपालिका प्रशासन अधिकारी अतिक्रमण विभाग प्रशांत निकम यांनी दिली आहे. News eighteen लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.